मुकुंद रघुनाथ खंडाईत
ए ओ साहेब, इकडे बघा, तुम्ही जोडा हातात द्या.
करा.
इकडे बघा.
कुस्ती म्हणजे कुस्ती लागत्या. हा पैलवान मला रेलच का? शिवाजी जाधव भाऊचा पट्टा आणि अमित चौगुले हात वरती कर. वाकून गुरुचं दर्शन घेतलेलं आहे. वाकाय शिकला तो जगाय शिकला. वाकाय ताट त्याच्या आयुष्याची वाट. खान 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 चटू ठोकलेला आहे. हात सलामी जडलेला आहे. गेल्या गेल्या मात्र आक्रमक झालेला आहे. हा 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 हो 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 हो. जरा आत बसलेली मागे सारखा प्रशांत पाटील.
आला.
बसून घ्या, बसून घ्या ए.
पवार या गावचा पालीचा आखाड्यावर गेला. जे हनुमान तालीम संघ पाली असताना आमिरराव हिरेच्या मार्गदर्शनाच्या शंतनू मैदानावर आलेला आहे. तरी चिंचकर आला का? तरी चिंचकर दोन घ्या.
पोकळ घिस्सा मारला, पोकळ.
अरे आता हात द्या की अरे.
घिस्सा घिस्सात फरक फरक आहे. हात काढून घेतला, पाय लावून घेतला, धक्का घेतला, पोकळ घेतला, कोटी घेतला, फौजदारी घेतला, नवजर काढून घेतला. त्यातला एक हात काढून घेतला मारला. सातारा क्रीडा प्रबोधिनी सातारा हात वर्तीकर सटाप्पा लोणाराचा पठ्ठा विजय.
आयान मुलांसाठी संदीप यादव आतिथ यांच्याकडून 100 रुपये बक्षीस झालेला आहे. नोंद घ्या. धन्यवाद.
वस्ताद, नंबर किती आहे?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शंतनू पवार या विभागाचा सुपुत्र या तालमीमध्ये सराव करणारा आमिर मोरेचा पट्टा विजय झालेला नोंद घ्या.
मामा उचलून.
महाराष्ट्र चॅम्पियन कुस्ती लागते, नोंद घ्या. नाव देऊ नका.
जबरदस्त बॅक थ्रो डावावरती, त्या बाजूला बॅक थ्रो डावावरती अमित चौगुले विजयी झाला. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादा पाटील यांचा पट्टा. अमित चौगुले प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झाला.